सर, एकूण राज्यामध्ये सर्व मंत्र्यांनी दौरे रद्द केलेत, यात्रा रद्द आहेत आणि अनेक कार्यक्रम रद्द झालेले आहेत. मात्र मनसेचा जो 26 तारखेला सामूहिक विवाह होतोय, या संदर्भात काय आता उपाययोजना होणार तुमची, कसे करण्याचे तुम्ही प्रतिबंध?
मला कुठले मंत्री भेटले मला माहीत नाही, पण आता काही वेळापूर्वी एक मंत्री ज्याच्यावर बलात्काराचा आरोप आहे, ज्याच्यावर एका स्त्रीने आत्महत्या, त्याचं नाव लिहून आत्महत्या केली, असा एक मंत्री 100 गाड्यांचा ताफा घेऊन, हजारो लोक घेऊन एका मंदिरात गेलेला आहे शक्ती प्रदर्शन करत. मला माहिती नाही तुम्ही कुठल्या मंत्र्याचं मला सांगताय. सो मला असं वाटतंय की महाराष्ट्रात ज्या पक्षाची सत्ता आहे, काल उद्धव ठाकरे साहेब खूप काही बोलून गेले, एका मंत्र्याची तारीफही केली आणि दुसऱ्या बाजूला त्याचा दुसरा मंत्री जर हजारो लोक घेऊन शक्ती प्रदर्शन करत असेल तर पहिलं ते त्यांच्यावर कारवाई करणार आहेत का? की लोकांना, जनतेला वेगळा न्याय आणि त्यांच्या मंत्र्यांना वेगळा न्याय? मुंबईमध्ये जर तुम्ही मास्क लावला नसेल तर पोलीसवाले तुम्हाला चोरासारखे पकडतात किंवा महापालिकेचे अधिकारी तुम्हाला चोरासारखे येऊन पकडतात आणि तुमचे मंत्री हजारो लोक घेऊन जर रस्त्यात तमाशे करत असतील तर त्यांच्यावर काय कारवाई करायचं आहे, ते काय कारवाई तुम्ही करणार आहात हे आम्ही पाहूच. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा जो आमचा 26 तारखेचा कार्यक्रम होता तो सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने आम्ही काही तारखा पुढे ढकलत आहोत. हा कार्यक्रम होणार त्याच धामधुमीत होणार. सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय आमच्या शर्मिला वहिनी या सगळ्याच इथे उपस्थित राहणार. परंतु आत्ता जी काही कोविडची भीती दाखवली जाते, मुळात ही कोविडची भीती नाही आहे. जर तुम्ही बघाल तर त्या दिवशी, ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेला 7,000 पेशंट होते, काल 5,000 झाले. ही जी काय भीती तयार करण्याचं काम चालू आहे ना, ते हजारो कोटीची औषधं, फार्मसी कंपनीची हजारो कोटीची औषधं ही तयार होऊन पडलेली आहेत आणि तो कोणी घ्यायला तयार नाही. मग पुन्हा एकदा कोविडची भीती दाखवून ती हजारो कोटीची औषधं जी गोडाऊनमध्ये धूळ खात पडलेली आहेत ना, त्याचं पाप सरकार लोकांवर लादते असं आम्हाला वाटतंय.